शेकापूरची जनता काही म्हणू, पण इथं तिघाचं बी वार आहे बघा.
हां. बरं.
आणि हेच आशाताई शिंदे.
आशाताई शिंदे. बरं. आणि
सध्या वारं करल बघा, कळल 18 तारखेला वारं कोणाचं जाईल आणि कोणाचं नाही.
18 तारखेला कळल.
हो, पब्लिक आहे तर उमेदवारापेक्षा पब्लिक लय हुशार झाले.
सब जानती है, पब्लिक है सब जानती है.
थोडा ओबीसीचा दिसायला इथं.
ओबीसी विरुद्ध मराठा असं चलत.
हां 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 थोडं
कोणाचं नाव आले ओबीसी समोर?
आपल्या काय त्याचं नाव.
आहोत लोहा आणि कंधार मतदारसंघ क्रमांक 88. लोहा कंधार मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या मुद्दे काय आहेत, सर्वसामान्य जनता या निवडणुकीकडे कसं बघते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
हा, माधव माधव गणपती केंद्रे.
नाव काय तुमचं? अच्छा, काय करता व्यवसाय?
शेती.
शेती करता. कशी आहे परिस्थिती शेतीची?
एकदम बिकटच झाली न काय आता.
कशामुळं गड्या?
भावच नाही.
शेतीमालाला भाव नाही.
हा.
बरं, काय कोणाचं आहे वारं गावामध्ये, काय माहीत?
आता वारं समद्याचंच आहे बघा.
समजायचंच आहे का? बरं, दुरंगी लढत कोणाकोणामध्ये?
अजून आता तुरुस्त लढण तर आता दोघा तिघाची दिसासली.
दुरंगी, तिरंगी कोणाकोणाची?
प्रताप पाटला दिसाली, आपले ताईची दिसाली,
हां. हां, अजून?
सुनरची दिसाली.
बरं आहे म्हणा की तिरंगी लढत.
हा.
काय नाव आहे, कसं आहे, काय वातावरण गावामध्ये?
काय नाही, बरं आहे.
बरं आहे. बरं बरं. काय व्यवसाय आपला?
असं शेती.
शेतीचं आहे. कशी आहे परिस्थिती शेतीची?
काय हो, सोयाबीनला भाव नाही, कशाला भाव नाही, शेतीला काय काही बी देईना हवेत.
हां, भाव नाही सोयाबीनला.
काही नाही.
काय माहीत लोक गावामध्ये?
काय म्हणतात आता, उगाच बसले तर दिदीगिरी, आता काय बोलणार आहे.
बरं, पळापळी लय करायत लोक, थांबना गेले.
कशा थांबतात हो?
हां.
कोण कोण.
काय मित्रा, काय नाव आहे तुझं? चुलता आहे तुमचा? बरं, काय नाव आपलं?
मी गणेश सूर्यवंशी.
काय चाललंय सुरेश साहेब? काय काय कोणाचं आहे वारं, काय माहिती मतदारसंघाची जनता?
काय नाही बघा, बरं आहे सध्या. वारं आता सध्या सगळीकडे चांगलंच आहे म्हणावं लागेल.
हां
म्हणजे कोणाचं घेणं काय वगैरे नाव नाही माहीत, पण सगळीकडे सगळ्याला सहमती आहे.
हां. बरं, कशी राहील लढत, दुरंगी तिरंगी?
चांगलीच होणार आहे.
किती रंगी राहील?
आता रंगाचं आपण काय सांगू शकणार, वातावरण आता जत्तेच्या मनावरल्या गोष्टी आहेत काही, कोणाच्या मनात का आहे, कोणाच्या मनात काय नाही, हे आपण सांगू शकत नाही ना, कारण तुमच्या मनात काय, माझ्या मनात काय.
हम्म हम्म हम्म. हां. हम्म हम्म. वारं तर सांगू शकता गावामध्ये काय माहीत.
वारं सध्या आता सगळीकडेच आहे.
विद्यमान जे आमदार आहे शिंदे, त्यांनी काम केलं की नाही?
केले केले.
त्यामुळे मग कसं या त्यांचं नाही त्यांना निवडून?
हो आहे, त्यांच्यावर पण विश्वास आहे लोकांचा, कारण त्यांना भरपूर कामं केलेली आहेत.
अजून कोणावर विश्वास आहे? अजून कोणावर विश्वास आहे?
आहेत आता कार्यकर्ते ज्यांनी कामं केली त्यांच्यावर विश्वास आहे.
बरोबर बरोबर. अनेक कार्यकर्ते आहेत, जे काम करल त्यांना जनता निवडून देईल.
काय काय म्हणाल्या, काय चालेल मग?
काय नाही, निवांत.
काय वारं गावामध्ये निवडणुकीचं?
वार काय माहित नाही बघा.
काहीच माहित नाही. कुठले तुम्ही?
आपण इथलेच, आपण गाडीत चालता.
कोणती गाडी?
मॅजिक.
मॅजिक. आता गाडी चालली तर तुम्ही प्रवासी येत राहतात, जात राहतात. कंधारला कुठं?
कंदा.
गाव गाडीमध्ये बसल्यावर चर्चा होते मतदारामध्ये.
चर्चा आमच्या इथं नाही, हे आहे गुपित मतदान आहे.
काय गुपित मतदान आहे?
हा, चर्चा नाही.
बरं, म्हणजे प्रत्येक वेळ तसंच राहते काय?
हो, एकाचं खातात एकाला करतात असं राहतं.
हां हां. आणि कसं राहील लढत कोणाकोणामध्ये राहील?
आता काय म्हणतात बघायचं ते मोरल्यामुळे लढत काय काय नाही.
नाही, तुम्हाला काय वाटते बा, वारं कोणाचं आहे, कसं आहे? एक नंबरला, दोन नंबरला, म्हणजे तिरंगी लढत आहे, चौरंगी लढत आहे, कशी आहे?
त्याचं काय सांगू, त्याचं काय सांगू शकत नाही, काहीच सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही. काय सर, काय झाले? नमस्कार, काय झाले?
काय नाही सर, बसलो झाडाखाली उभा, आता काय करू तू, बसलो.
पहिले निवांत बसला झाडाखाली. काय गप्पा कशाच होत्या आपल्या?
गप्पा काय नाही, राजकारणाविषयी गप्पा होत्या.
तेच आता राजकारण जोरात आहे.
जोऱ्यात आहे.
हा, निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे.
हो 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 हो.
काय माहिती शेकापूरची जनता?
शेकापूरची जनता काही म्हणू, पण इथं तिघाचं बी वार आहे बघा.
हां, बरं, कोणाकोणाचं ते कसं?
ओबीसीचं बी आहे, आशाताई शिंदेचं आहे, प्रताप पाटलाचं आहे.
हां हां हां.
आता जे निवडते निवडतात लोक, पण आशाताई शिंदेने काही कामं केली नाही बघा इथं सर.
अच्छा, केले नाहीत काय?
काहीच कामं नाही, काहीच कुठलंच काम नाही.
कोणी ते आता म्हणू लागले बंधू कामं झालेत म्हणू लागले.
कुठलं काम झाले सांगा म्हणा बरं त्याला इकडे येऊन.
हां,
कुठलं काम झाले दाखवा एकतरी काम का दाखवा दाखवा कुठलं काम झाले दाखवा एकतरी.
झालं नाही. हां,
फक्त नारळ फोडले येऊन.
नारळ फोडलेत.
हां,
अच्छा, अनेक जण आपल्या सोबत आहेत, झाडाखाली पण निवांत बसलेत, मोबाईलचा.
कुठं झाले?
काय चालय? नको. बरोबर. काय नाव आपलं? नाही, निवांत बसल्या झाडाखाली.
मी मी गायकवाड महादेव.
बरोबर बरोबर. काय आपलं हे कशी येते?
नाही नाही, सच बसल्या बैठक आहे ते.
म्हणजे बैठक आहे समजा ही. बैठकीमध्ये चर्चा होती, कशाची चर्चा आहे सध्या आता?
या आमच्या घरागुतीची चर्चा आहे, राजकारणाची चर्चा कशाला करावं आम्ही?
हा?
आम्ही काय नाही तापला असेल त्याला काय करावं आपण?
राजकारण जोरात तापलेलं आहे की आता विधानसभेची निवडणूक आहे. काय माहित शेकापूरची जनता?
शेकापूरची जनता साहेब घरचे त्याला शाने होऊन गेलेत, कुणाला कोणी सांगायची गरज नाही.
काहीच सांगणार गेले. तर कामं झालीत की नाही काही 5 वर्षामध्ये या?
कामं होतातच की. कामं ते जे काय आमदाराचा फंड असते, खासदाराचा जे फंड असते ते द्यावंच लागतात.
होणार तर होणारच आहे.
हा, होणारच आहे.
काय होईल बरं आता ती तुमच्या गावातलं नाही, मतदारसंघात कसं आहे चर्चा?
गावातलं कसं आहे बघा, तिन्ही चारही पद्धतीनं चालणार आहे.
हा,
ज्याची यंत्रणा चांगली आहे, प्रताप पाटलाची आहे यंत्रणा चांगली.
कोणाची यंत्रणा जोरात? प्रताप पाटलाची यंत्रणा आहे. काय ना आपलं? काय फोन आले तुम्हाला लई? हा केंद्र साहेब, काय कशी आहे परिस्थिती आपल्या मतदारसंघात?
धोंडीबा केंद्रे.
काय मुद्दे काय आहेत बरं आपल्या मतदारसंघात आता निवडणुकीचे?
परिस्थिती सध्या बरी आहे.
जनतेचे काय प्रश्न आहेत?
काय प्रश्न नाही, हेच आता रस्त्याचे, काही पाण्याचे, लाईटचे.
रस्ता तर लय चांगला झाला की नंबर 1 झाला तुमचा.
रस्ते तर चांगलेच आहेत आमच्या इथं पहिलेच. काही राहिलेले कोणते काही मंदिराचे काम आहेत आता ह्याच्यावर.
तुमचं गाव तर एक राज्यमार्गाला जोडला गेला, कामं होत राहतात. बरं, काय गावामध्ये चर्चा?
चर्चा काय नाही घड्याळीची, प्रताप पाटलाची.
घड्याळीची. बरं, घड्याळीची चर्चा आहे शेकापूरमध्ये. अनेक जण आहेत. गावातला हा मुख्य चौक आहे, चौकामध्ये अनेक बसलेत.
काय चालय? काय चालय?
काय नाही.
काय कशाची आहे पावती?
काय आहे की?
बरं, पैशाची बंडलाची आहे.
हां.
काय नाव आहे तुमचं?
गोपाळ.
बरं, हां हां. काय आता निवडणूक आली आपल्या इथं, मतदान करायचंय. कसं आहे वारं कोणाचं आहे गावामध्ये?
हो हो. काय आहे की इकडे?
काय काय नाही आता बकड आमदार के तुम्ही, आमदार, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य.
हं. बक्कळ आमदार बक्कळ यायले.
बरं, नेता कोणता चांगला आहे आपल्या मतदारसंघात?
हां.
नेता, पुढारी?
काय की ते तुम्हालाच माहिती, आम्हाला माहिती.
तुम्हाला माहित नाही? बरं बरं बरं. अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय चाललंय? निवांत बसल्या झाडाखाली.
निवांत बसल्या सर.
हां, काय मतदारसंघ काय म्हणाले?
सध्या मतदारसंघ जोऱ्यास व्हायला. धन धन दांडगे जे नेते आहेत त्याच्यामुळे जोऱ्यास व्हायला, पण ते शेवटी राहणार नाही धन दांडग्याचं.
जोऱ्यास. बरोबर. कोण कोण राहणार आहे?
आता स्पर्धेमध्ये सध्या तर बघा, ज्यावेळेस OBC उमेदवार म्हणून
हम्म. हम्म.
आपले चंद्रसेन पाटील सुरनर हे आहेत, कारण का त्यांनी ज्या वेळेस त्यांच्या जे OBC नेते म्हणजे जो OBC मोहरक्या
हम्म. हम्म. हम्म.
हाके सर यांच्यावर हल्ला झाला, जेणेकरून जो माणूस आपल्या हक्कासाठी लढत असतो तेव्हा त्या माणसाला काहीतरी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का प्रस्थापित इथले आमदार असतील, मागील आमदार असतील, कारण का किती दिवस त्यांची घराणेशाही चालू द्यायची, हे आता सध्याचं वातावरण जनतेमध्ये चालू आहे.
हम्म. हम्म. काय चालेल मग आता?
आता ह्या वेळेस चंद्रसेन पाटील चलतील असं.
चंद्रसेन पाटील चालतील. काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाही जमत, मी पत्रकार आहे.
बाबा बाबा बाबा. सर काय सांगताल?
मला कशाला घ्या मधाचा?
आता विश्लेषण करा मतदारसंघात कसं आहे काय नाही, काय म्हणाले जनता मतदारसंघाची.
नको नको नको.
हा, अनेक जण आपल्या सोबत आहेत. कॅमेऱ्यासमोर बोलण्यास काही जणांना अडचण असते. काय मित्रा, काय नाव आहे तुझं? नाव काय आहे तुझं?
हनुमान चौले.
चौधरी.
चौले.
चौले. काय करतोस तू?
शेती.
शेती कशी आहे परिस्थिती शेतीची?
चांगली आहे.
बरं, काय वातावरण गावामध्ये, काय मुद्दे काय राजकारणाचे?
आता राजकारणात काय सगळेच पक्षीवाले सगळेच चांगले आहेत. आता काय करा.
यायलेत की नाही नेते मग गावामध्ये? येते.
हो.
कोणाचं आहे वारा गावात? हवा कोणाची आहे?
चिखलीकर साहेबाची आहे, शिंदे साहेब मॅडमची आहे. OBC हां, सगळ्याचे आहेत, OBCवाल्याचे आहेत.
दोघांची आहे.
एकनाथ पवार सगळेच आहेत ना.
सगळे. बरं, काय कोणा आहे रंग, कशी आहे रंग, दुरंगी, तिरंगी, चौरंगी, कशी आहे लढत?
आता ते काही सांगू शकत नाही, आता लोक जनतेच्या मनावर राहते.
बरं बरं, जनताच काय म्हणाली काय नाही. हां, बरं, काय चालय, काय नाव आपलं?
आता कोणी काय म्हणू शकत नाही.
मी नाही ते इलेक्शन मध्ये इथला ना मतदान नाही मला.
बरं, कुठला तुम्ही, कुठले गाव? गाव तुमचं?
मी बीड.
बीडचे आहे? बरं बरं बरं, इथलेच आहेत? इथलेच आहे म्हणा की बीड म्हणा तुम्ही.
इथला इथला.
बरं बरं बरं. काय वातावरण गावामध्ये?
आणि हेच आशाताई शिंदे.
आशाताई शिंदे.
श्याम.
बरं, अनेक जण आहेत आपल्यासोबत. सर्वसामान्य जनता काय विचार करते? आपण आहोत Kandhar शहर लगत असलेले गाव शेकापूर. शेकापूर हे गाव राज्य महामार्गावर असून गावातली सर्वसामान्य जनता काय विचार करते हे आपण जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
वसंत लकडे.
अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
ऑटो चालक.
बरोबर. आता ऑटो तुम्ही घेत जाता कुठं? आपला कंधार पाडला, Kandhar शेकापूर.
Kandhar शेकापूर. Kandhar शेकापूर.
तर गाडीमध्ये बसतात, गाडीत चर्चा होत असते. हं? राजकारणाची जर चर्चा आली तर काय येते बरं कानावर ऐकते? कोणाचं नाव येते, काय म्हणतात लोक, काय मुद्दे आहेत, जनता समाधान आहे की नाही?
कानावर आता सध्या काही चर्चा नाही. समाधान आहे.
हां, कोणाचं आहे हवा, कोणाची आहे?
पण आवाज सध्या काही सांगताय ना.
औ, कुठं निघाल्या? बरोबर. काय कंधारला कसं काय? बरोबर. काय आता निवडणूक आहे, कोणाची आहे हवा गावामध्ये?
आता इथलं आपल्याला काय नाही, आपण मुखेडमध्ये जाऊ.
मुखेडमध्ये कोणाचं आहे? मुखेडमध्ये वार
सध्याला दोघं भावामध्येच आहे.
मुखेडला भाऊ भाऊ कोण आहे? भाई भाऊ बहीण कोण?
तुषार राठोड आणि ते संजय राठोड तेच आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा, हां, त्या दोघांमध्येच आहे का?
तेच दोघांमध्ये भावा चालू.
बरोबर बरोबर. काय नाव आपलं? नाव काय आपलं?
शंकर.
तुम्ही ऑटो चालिता? बरोबर. रोज पॉईंटला येता जाता ऑटोमध्ये जे प्रवासी बसत असतात, चर्चा होते इकडची तिकडची.
पब्लिक आत लागू द्यायला तयारच नाही ना.
बरं, काय मुद्दे काय आहेत बरं जनतेचे, काय म्हणायचे जनता?
जनता सांगून कुठं दाखवते काय?
हां, नाराज कोणावर आहे, खुश कोणावर आहे, कोणती?
नाराज कोणावर बी नाही तर.
हां, वारं कोणाचं आहे गावामध्ये सध्या आता?
सध्या वारं करल बघा, कळल 18 तारखेला वारं कोणाचं जाईल आणि कोणाचं नाही.
18 तारखेला कळलं.
हो, पब्लिक आहे तर उमेदवारापेक्षा पब्लिक लय हुशार झाले.
सब जानती है पब्लिक है, सब जानती है. हां, काय नाव आहे तुमचं?
महादेव चेवले.
शिवले साहेब. काय करता व्यवसाय?
शेती करतो.
शेती करता. बरोबर. काय शांत दिसायला गावामध्ये आज?
असंच आहे आमचं गाव सगळं.
शांत आहे.
हां.
हवा कोणाची आहे राजकारणाची?
तिन्ही कार्यकर्त्याचे आहे सध्या.
कोण कोण आहे इकडे?
शिंदेबाई आहे, प्रताप पाटील आहेत आणि पवार एक आहेत.
हां, पवार.
हां.
तिरंगी लढत आहे समजा, तिघाचं चला आहे वारं.
हां हां, चौथ्या आघाडीला यायलेत आपले ते हे लोह्याचे हक्के.
कोण यायले?
काय नाव आहे ते?
हके हके चंद्रसेन.
हां हां.
हां, अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सध्या मतदारसंघात कोणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. गावातला हा मुख्य चौक आहे. चौकातील वेगवेगळ्या ठिकाणी माणसं बसलेले आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेचे मुद्दे काय आहेत. काय नाव आहे तुमचं?
मारकवाड हनुमंत पवार.
काय करता मारकवाड साहेब?
मी पेन्शन आहे.
बरं, कशात होता तुम्ही?
पोलीसमध्ये.
पोलीसमध्ये? वा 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 वा, पेन्शन झालं तुमचं, सेवानिवृत्त झाला तुम्ही.
हो हो.
बरं,
बोला.
काय वारं निवडणूक आहे, काय माहिती जनता, वारं कोणाचं आहे हवा? हा,
आमच्यापेक्षा तुम्हाला माहीत असते ना.
तुम्ही काय विचार करते हे लोकांना उत्सुकता आहे बा. शेकापूरची जनता.
BJPचा उमेदवार यावा अशी इच्छा.
बीजेपीचा तर उमेदवारच नाही आपल्या मतदारसंघात, राष्ट्रवादीचा आहे.
नाही का? मग राष्ट्रवादीचा
युतीचा म्हणलं तर राष्ट्रवादीचा आहे.
राष्ट्रवादी करून.
बरं, म्हणजे युती सरकारला निवडून या असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
बरं बरं, का बरं?
नाही, उमेदवार काहीच करत.
हा, अच्छा अच्छा. अनेक जण आहेत आपल्या सोबत. चहाची का पिली का? चहा घेतल्या नाही? घेतली काय? काय मतदारसंघात काय माहिती वारं?
वारे काय ना, बरोबर आहे.
बरोबर आहे. हा, काय आपल्या गावात काय विकास झाला की नाही विद्यमान आमदारांनी?
विकास काही नाही या खेळात 5 वर्ष.
काय केलं नाही? बरं, कसं आहे मग आता कोण येईल मतदारसंघात?
चला, तिघे जण आहेत, तिघामधून कोण येत आहे?
कोण कोण आहेत तिघं?
पवार, ओबीसी, प्रतापराव.
हां हां, तिघामध्ये राहील लढत, तिघामध्ये लढत राहील. काय काय नाव आपलं?
नामदेव केंद्रे.
काय केंद्र साहेब, काय चालले मग?
काय नाही हो.
बसल्या, चहा घेतली की नाही? रोज बसता इथं?
घेतल्या की. हा, रोज.
बसता इथं चर्चा होते, राजकारणाविषयी चर्चा होते.
हा हा, मोदी.
काय माहित लोक गावातले आपल्या? मोदी माहित? मोदीचं इलेक्शन झालं की
ते कोणते धावू जात आहे, ते जे बसलाय महायुतीमध्ये तेच.
महायुतीचा उमेदवार येतील निवडून समजा. आमचे बंधू आहेत, मटेरियल तयार करायत. काय चालेल मग?
काय नाही, बरं आहे.
आराम आहे. आपली एक हॉटेल.
हो.
बरं, आता गावातले सगळे मंडळी येतात तुमच्याकडं, चर्चा होत असते, चाय पे चर्चा.
हम्म.
काय येते बरं तुमच्या कानावर? कोणाचं आहे हवा, कोणाची आहे वार?
आता हवा तर बघा सगळ्याची थोडी थोडी आहेच.
थोडी थोडी आहे, तरी पण नाव जास्त कोणाचं येते कानावर?
हां, जास्त काय आता हो काय शिवभवन रगलेच, प्रताप पाटील चिखलीकर आणि आशाबाईचं.
तिघाचं नाव येते.
हो, आणि एकनाथ पवारचं की जास्त, दुसरं दुसरं काही नाही, तेवढं एवढंच आहे, चार जणांचं आहे जास्त.
बरं, तिघ. बरं बरं बरं, चौरंगी लढत होईल समजा.
हो.
कोणते सेवक आहेत पंचायतचे? बरं बरं बरोबर. अनेक जण आपल्या सोबत आहेत. आबा बाबा बाबा, आता मामाची दुकान म्हणल्यावर काय इथे सगळ्या गावाची खबर राहते.
हा हा हा.
हा, सगळ्या गावाची खबर म्हणजे कुठं?
कारागीर कारागीर आहे.
कारागिरीच्या इथं. काय चोळू द्या त्यांना तंबाखू, चोळायची तंबाखू तर खाऊ द्या.
काही नाही, काही नाही साहेब.
होय, गडबड करू नका.
आपल्याला काय कळाले जनतेवर.
बरं, तुम्ही कुठले येतेच की?
हो, इथलेच.
काय नाव आहे तुमचं?
नागोराव केंद्रे.
केंद्रे. केंद्रे कंपनी मोठी दिसायली आपल्या इथं.
हो, भरपूर आहे समोर.
मोठी आहे. हो की? काय वारं काय म्हणायचं शेकापूरची जनता, Kandharची जनता?
आता वार कसं आहे साहेब, आता कोणी जे आलं ते आपलंच वाज येते.
बरोबर आहे.
आता जास्त कल तर थोडा ओबीसीचा दिसायला इथं.
ओबीसी विरुद्ध मराठा असं चलत.
हां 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 हां. थोडं
कोणाचं नाव आले ओबीसी समोर?
आपल्या काय त्याचं नाव काय हो ते सुरनल.
सुरनर. सुरनरचं आले काय?
हां.
काय झालं का तंबाखू तोडणं झालं खाल्या? मग काय माहित आपले ग्राहक काय माहित?
नाही पुन्हा नाही पुन्हा ते बरोबरच आहे.
बरोबरच आहे काय? त्यांनी माहित म्हणून नाही. आता तुम्ही लई जण इथं येतात.
नाही नाही, तुमच्या मनामध्ये काय सांगा.
हा, मतदारसंघात गावाची सगळी खबर आहे तुमच्याकडं.
नाही नाही नाही, आपल्या इकडं काही नाही ते.
काहीच नाही. कोणाचं आहे वारं?
हे ना सांगायलेत की ते.
तेच आहे काय? बरं, अनेक जण आहेत सोबत. काय रे, काय नाव आहे तुझं? इकडे आपण होतो तर शेकापूर कंधार शहर लगत असलेले एक गाव आहे. शेकापूरची सर्वसामान्य जनता काय विचार करते, त्यांचे काय मुद्दे आहेत, निवडणूक कशी होणार आहे, सध्या चौरंगी आणि पंचरंगी निवडणूक आहे असं सर्वसामान्याचं मत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्रातील सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.